नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Doctor Babasaheb Ambedkar यांचे बोदवड शहरात असलेला पुतळा नव्याने पूर्ण कृती बसवण्यात यावा, Republican Party of India Athawale गटाची मागणी. Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नगरपंचायत बोदवड कार्यालयावर निदर्शने करण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष संजूभाऊ तायडे, सदानंद वाघ, विकी गुरच्छा, युवराज तायडे, नितीन सुरवाडे, राजाराम शेजोळे, गौतम निकम, शुभम शकोकारे असंख्य कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे, जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत न्याय हक्कासाठी लढा चालू राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा व सुशोभीकरण करत नाही तोपर्यंत महाराष्ट्रभर हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे मोर्चा येणार. संबंधितांनी या मागणीची दखल घेऊन त्वरित लक्ष देऊन पूर्णकृती पुतळा बसवण्यात यावा तरच फोर वेचे काम करावे याबद्दल सविस्तर रिपब्लिकन आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष यांच्या प्रतिक्रिया होत्या. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
भाऊ, आज बोदवड तालुक्यामध्ये आपल्या पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन ठेवलेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल भाऊ?
या ठिकाणी एकदम गंभीर स्वरूपाची गंभीर स्वरूपाची गोष्ट महत्त्वाचा विषय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अठ्ठ्याहत्तरपासून असलेला चौकामध्ये पुतळा याची सरकार दप्तरी नोंद नोंदच नाही आहे आणि नोंद नस नोंद नसताना या ठिकाणी नगरपालिकेने आणि राजकीय खेळीतून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव लावण्यात आलेलं नव्हतं. ही बाब आमच्या दोन वर्षापूर्वीच लक्षात आलेली होती. आम्ही दोन वर्षापूर्वीपासून दोन वर्षापासून आतापर्यंत आम्ही या ठिकाणी मोठे मोठे आंदोलन केले अस केलेले आहेत आणि त्या आंदोलनाच्या रिपब्लिकन पक्षाच्या तालुका अध्यक्ष असतील व युवा तालुका अध्यक्ष असतील यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख मार्गदर्शक म्हणून मी या ठिकाणी मोर्चे धरण्यामध्ये सहभाग झालेला आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब या रोडाचं काम या ठिकाणी चालू आहे. एक मोठी कंपनी या ठिकाणी रोडाचं काम चालू करते, कॉन्क्रीट रस्ते करते, परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे, या कंपनीने सर्वे करताना सर्वे झाले असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कुठे आहे आणि त्यासाठी शासनाने काय नियोजन केलं पाहिजे हे शासनाने शासकीय अधिकारी किंवा ठेकेदारांनी यावर कुठलीच मिटिंग घेतलेली दिसली नाही व मिटिंग घेऊन त्या ठिकाणी ठरवलेली नाही. म्हणून या बाब आमच्या लक्षात आल्यानंतर जेव्हा आम्ही या डीपमध्ये घुसलो आणि सर्व कागदपत्रांच्या ठरावांच्या चौकशा केल्या तेव्हा आमच्या निदर्शनास आलं की या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जागेच्या समोर शोभशोभीकरण करणे असा ठराव घेण्यात आलेला होता आणि शोभशोभीकरणाचा ठराव घेऊन त्यावर एक फोटो लावलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा उभा करण्यात आला, परंतु त्या ठिकाणी रिअलमध्ये तसं नाही आहे, तो फक्त फोटो दाखवलेला आहे. लोकांना समाजाचा दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी करताय. हा त्या ठिकाणी आम्हाला असा ठराव पाहिजे होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचं नूतनीकरण आणि शोभशोभीकरण असा ठराव पाहिजे होता, परंतु त्या ठिकाणी ठराव असा घेतलेला आहे का फक्त त्या ठिकाणी शोभशोभीकरण करणे, म्हणजे एका अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याला त्या ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी राहू नये, कुठल्या तरी षडयंत्रातून कागदपत्र करून पुतळा हटवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करताय. परंतु त्यांना मी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा नख सुद्धा तुम्ही हलवू शकत नाही. जर असं जर झालं ते या ठिकाणी भारतातले महाराष्ट्रातले पूर्ण या बोदवड तालुक्यामध्ये संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मारणारा वर्ग सर्व या ठिकाणी येईल आणि तेव्हा या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पूर्ण आग लागेल. म्हणून हे बाबासाहेबांचा पुतळा काढणे आणि त्याला हे करणे सोपी बात नाहीये, जे तुम्ही समजत असाल तर. या ठिकाणी बाबासाहेबांच्या नावासाठी आमच्या समाजातली जे पोरं चालतात, पायी चालतात, त्यांच्यापासून तर म्हातारापर्यंत या ठिकाणी म रक्ताच्या नदी व्हायला तयार आहे, त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहे, त्यांचे माने कापायला तयार आहे. म्हणून तुम्ही असं साधं हा विषय समजू नका. आणि आम्ही तो विषय आता धरून ठेवलेला आहे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शोभ पूर्णकृती पुतळा करण्यात यावा, शोभशोभीकरण करण्यात यावा असा ठराव या ठिकाणी आज आम्ही नगराध्यक्षांची चर्चा झालेली, नगराध्यक्षांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तीन ते चार दिवसामध्ये एक अर्जंट मीटिंग लावून त्या ठिकाणी तुम्हाला ठराव करून देतो. आणि तो ठराव दिल्यानंतर या ठिकाणी जर शासन पैसा देत नसेल तर आम्ही या ठिकाणी कसा पुतळा उभा करायचा ते आमच्या स्तरावरून समाजाच्या स्तरावरून कुठून पैसे आणायचे ते आम्ही आणून आमचा उभा करू. पण आम्हाला मेन मुद्दा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा आहे, पुतळ्याचा विषय त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि पुतळा शोभशोभीकरण आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याचा नूतनीकरण असं त्या ठिकाणी झाले पाहिजे. तसा ठरावामध्ये नव्हता म्हणून आज आमचा या ठिकाणी निदर्शन आपण आम्ही ठेवलेले होते आणि त्यांच्या निदर्शन आणून दिलं, तुम्ही जे काही असा ठराव घेताय, चुकीचा ठराव घेताय, चुकीचा आहे, आम्हाला असलेला ठराव तो पाहिजे. त्यांनी मान्य केला आणि तो ठराव मला या ठिकाणी करून देणार आहे. म्हणून या ठिकाणी पुतळा समिती आहे, त्या पुतळा समितीना देखील या ठिकाणी जी गोष्टीची त्यांना माहिती नव्हतं किंवा त्यांना नॉलेज नव्हतं, त्यांना गैरसमज असा होता का नूतनी शोशोभीकरण म्हणजे पुतळा बसवणे, सर्व काम करणे, पण तसं नसतं. शोशोभीकरण करणं म्हणजे त्या ठिकाणी संरक्षण भीत बांधणे, झाडं लावणे, गवते गवत लावणे, याचा गार्डन टाईप करणं, त्याला म्हणतात शोशोभीकरण.
बरोबर.
परंतु त्या शोशोभीकरणमध्ये ज्या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तिथे फक्त शोशोभीकरण घेतलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करायचा याचा ठराव नसल्यामुळे त्या कामाला आमचा विरोध आहे. जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याची उभारणीची ठराव घेत नाही, शोशोभीकरण त्याच्यासोबत घेत नाही, तोपर्यंत आम्ही शोशोभीकरणचं काम या ठिकाणी करू देणार नाही. बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी हलणार नाही असं मी आपल्यासोबत आवाहन करतो.
ठीक आहे.